मला असं वाटत आहे की मी कुठेतरी दुसऱ्या दुनियेत आलेलो आहो. आतापर्यंत मी हा क्षण कधीच बघितला नव्हता. मला माहित आहे आणि तुम्हालाही माहित आहे की माझी परिस्थिती कशी होती, मला कोण सपोर्ट केला आणि कसा मी इथपर्यंत आलो. याच्यामध्ये सर्वात मोठा वाटा म्हणजे माझ्यासाठी जवाहरसिंग रायचंद चौफाडे, त्यांच्यानंतर बालसिंग रायचंद चौफाडे, तसेच चौफाडे परिवार आणि सावरगाव तांडाचा आहे. मला आता माझ्या हातपाय थरथर कापत आहे, कारण की आम्ही क्षण कधीच बघितलेला नव्हता. ना आई होती, आई नसताना माझ्या आई सारखी मला जसं कृष्णाला दुसऱ्या आईने पो- पोषण केलं तसंच मला माझ्यासाठी माझ्यासाठी तिरुबाई जवाहरसिंग चौफाडे यांनी माझे आई म्हणून मला इथपर्यंत पोहोचवलं. मी काय बोलू हे मला समज नाही गेलं आता. कशामुळे, कारण की काय सांगू, मी जेव्हा डिग्री पास आउट झालो, माझी बॅचलर डिग्री दोन हजार सतरा अठरा मध्ये झाली होती, तेव्हा मी पुण्यामध्ये दोन वर्ष काम केलं. इंजिनिअरिंग तिथं फील्डमध्ये जा गेलो, परंतु त्यावेळेस करोना आला. करोना आल्यामुळे मला गावाकडे यावं लागलं. ते तीन वर्ष माझ्यासाठी खूप वाईट दिवस होते. असं वाटतं की मी देवाला तर प्र- प्रथम मी धन्यवाद देतो की मला असे गावकरी आणि माझे आई वडील भेटले. तो का खूप लोकांनी मला ताउंडही मारले. खूप लोक म्हणत होते, अरे तू किती वर्ष झाला, तू काय करत आहेस, कधी लागणार आहेस, आज लागशील का उद्या लागशील का. पण माझ्यासाठी माझा देव म्हणजे जवाहरसिंग चौफाडे. त्यांनी मला प्रत्येक क्षणी सपोर्ट केला. तो म्हणत होता, मी तुझ्या पाठीशी आहे, तू कुठं घाबरू नको, जितका वेळ घ्यायचा तितका वेळ घे. असा देव माणूस माझ्यासाठी कुठेच भेटणार नाही मला. माझा श्रीकृष्ण, माझा महादेव, माझा श्रीराम म्हणजे माझ्यासाठी जवाहरसिंग चौफाडे आहे. मला मला असं वाटतं की मी देवाला दर्शन देऊन आलो. हा क्षण मी त्यांच्यासाठी समर्पित करतो. आणि मी प्रत्येक गावकरींना, माझ्या काकांना, माझ्या बाबांना, माझ्या वडील सर्वांना, प्रत्येकातील प्रत्येक विद्यार्थ्यांना असं सांगतो, जर सक्सेस व्हायचं असेल तर घाबरू नका. आपण गरिबात जन्मलो हा आपला गुन्हा नाही. मी गरिबात जन्मलो होतो, माझा गरीब माझा गुन्हा नव्हता. जेव्हा आपण मरशाल, गरीबातच मरशाल, हा आपला गुन्हा नाही, कारण की आपल्यामध्ये शक्ती आहे. प्रत्येक माणूस काही ना काही करून जाऊ शकतो. पण देवाने प्रत्येकाला सक्सेसफुल होण्यासाठी पाठवलेला आहे. तो कधीच कधीच हारू मानू नये. मी अशी विनंती करतो प्रत्येक गावाकरांना की तुम्ही तुमच्या मुलांना सक्सेस होण्यासाठी सपोर्ट करा. असं करा की ते पुढे जाऊन घाबरणार नाही.
कारण की काय असते, गावकऱ्या गावकरी आपण इथे राहतो, आपल्याला काहीच माहित नसते. आता कसं होत आहे, बाहेरून लोक येतात, बाहेरचे जे समजा एज्युकेटेड असतात त्यांना वाटते की आपला मुलगा ते पहिल्यापासून पहिलीपासून ते दहावी पर्यंत, दहावी नंतर बारावी, बारावी नंतर ग्रॅज्युएशन पर्यंत त्यांना सपोर्ट करत घेऊन जातात. ते त्यांना माघारी येऊ देत नाही, त्यांना प्रत्येक क्षणी त्यांच्या सोबत असतात. आणि वडिलांना अशी विनंती आहे, त्यांच्या मुलांना दाटून जोराने बोलून ते सक्सेस होणार नाही. त्यांना आपल्या मित्रासारखं वागवा, त्यांना सपोर्ट करा. प्रत्येक क्षणी तो हरला म्हणजे तो काही फेल होणार नाही, म्हणजे तो नापास झाला म्हणजे त्याचं आयुष्य संपलं नाही. आता तुम्ही काय करता, दहावी मध्ये गेलं की त्याला कमी मार्क्स पडले म्हणजे तुम्ही त्याला घाबरून टाकता, अरे काय केलास तू, किती मार्क्स घेतलास, असं कधी सांगू नका. त्यांना सपोर्ट करा, त्याची फील्ड त्याला निवडू द्या. म्हणजे कसं होईल, तो जो मनात येईल तोच करत, तो मनापासून अभ्यास करत. माझ्या वडिलांना मला म्हणलं होतं की तुला जे फील्ड निवडायची ते निवड, जिथं जाऊन तिथं मी तुझ्या सोबत आहे, फक्त तू तुझी मेहनत करत राहा. म्हणजे काय होईल, त्याने स्वतःने निवडलेली फील्ड आहे ना, तो सक्सेस होणारच आहे. मला आतापर्यंत सहा वर्ष लागले या फील्डमध्ये सक्सेस व्हायला. माझा वडील माझ्यासोबत प्रत्येक क्षणी सोबत होता. मी बिमार पडलो का, मी डिप्रेशन मध्ये गेलो का, माझं डोक्याचं दुखलं का, माझं ऑपरेशन झालं का, त्यानं कधीच मला माघारी येऊ दिले नाही. का बरं? कारण की त्याला माहित होतं की माझा मुलगा एक ना एक दिवस सक्सेस होईल. मी त्यांना एक वचन दिलता, बाबा म्हणलो, आपल्या जमान्यामध्ये म्हणतो बा बा मैंने क्यों तो मैं तो आज नहीं सकाळे तो भी सक्सेस होगन तकास, कारण की मार में जिद्द थी. मारा बाप ने मक्कू कभी नहीं किया कि तू पच्छी आ जा, मार बाप ने भक्त कियो मो सपोर्ट. मैं तीन दिन पहले मार बाप को मले तो नांदेड़ में, मार बाप के बेटा तू क्या करो जो कर, मैंने मार बाप को नहीं वचन दे दो तो बा तो दस दिन में मारो रिजल्ट ला दो. आणि मी एक विद्यार्थ्यांना सांगतो, सक्सेस व्हा, आपल्या पोरांना प्रत्येकाला सोबत घ्या. आता मी सक्सेस झालो तर मी माझ्या गावातील प्रत्येक मुलाला सपोर्ट करल. माझ्याकडून जेवढा प्रयत्न होईल, मी आता इथून एक समिती निवडणार, गावातील प्रत्येक विद्यार्थ्यांना जे पाहिजे, जसं जे शिक्षण घ्यायचे आहे तेवढं मी शिक्षण त्यांच्यासाठी सपोर्ट करणार. पैशाचा असो किंवा मान सन्मानाचा असो, त्यांच्या सपोर्ट सिस्टीमचा असो, प्रत्येक विद्यार्थी आपल्या गावातील गरीबातला गरीब सक्सेस झाला पाहिजे. तुम्ही कोणतीही निवडा, कला निवडा किंवा स्पर्धा परीक्षा निवडा, कोणता एरोस्पेस, इंजिनिअरिंग, डॉक्टर कोणतीही निवडा, मी तुमच्या सोबत राहणार आहे. हा माझा वचन आहे. आणि मी याच्या मी कारण की हा गावातला या गावात जन्मलेला विद्यार्थी आहे. मी काय कुठं दुसऱ्या गावात जन्म- जन्मलेला नाही. मी इथून माझ्या सावरगाव तांडा सोबत तालुका किनवट याच्या विद्यार्थ्यातील जेवढं माझं सपोर्ट देता येईल मी तेवढं देणार आहोत. आपल्यासोबत दुसरे पण सक्सेस झालेले इथे विद्यार्थी आहेत.
आप-, आपल्याला माहित आहे डॉक्टर कलाम, ए पी जे अब्दुल कलाम, नंतर महात्मा गांधी असे खूप महान झालेले आहेत. त्यांनी पण खूप सक्सेस त्यांच्या वाटी लागलेलं नव्हतं, ते पण गरीबातलेच होते, पण त्यांना सपोर्ट सिस्टीम आणि मेहनत, त्यांची जिद्द, चिकाटी खूप खूप महत्वाची आहे. मला असं म्हणायचं आहे की तुम्ही तुमच्या मुलासोबत प्रामाणिक राहा, त्यांना सपोर्ट करा. तुम्ही शिक्षण शिकलेले नाहीत पण आपले इथून शिकलेले विद्यार्थी राहील. त्याच्यामुळे अशी विनंती करतो माझ्या भावांना, आईंना किंवा बाबांना, गावातील प्रत्येक माणसाला सपोर्ट करा, विद्यार्थ्यांना सपोर्ट करा, तो सक्सेस होणार आहे. एम पी एस सी होईल, यू पी एस सी होईल किंवा डॉक्टर इंजिनियर होईल. तुम्ही त्याला घाबरू देऊ नका. पैसे नसेल तर आपण सपोर्ट करू, मी पण सपोर्ट करतो त्यांना. फक्त आपण इथून गावातील एक कमिटी निवडा, ते जेवढे विद्यार्थी गरीबातील आहे, कोणता विद्यार्थी असेल त्यांना एक आपण जो रे रूपरेखा इथूनच तयार करू. काय होईल नंतर एक विद्यार्थी ज्याला जिकडे जाईल त्याला आपण सपोर्ट करू. कोणाला शिक्षणासाठी पे-, पैसा नसतो, वयासाठी प्रॉब्लेम असतो, पेनासाठी प्रॉब्लेम असतो. तुम्ही जर आता त्यांना सपोर्ट केला तर तुमचा भविष्य, आपला भविष्य चांगला होईल. आणि मी इथं आलेल्या सर्व, सर्वांना माझ्याकडून मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही तुमचा वेळेतला वेळ काढून आल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.